अश्विन समोर आला प्रियाचा खरा चेहरा. अर्जुन करणार sayali आणि मैनावतीची डी एन ए टेस्ट. tharla tar mag या मालिकेच्या आगामी भागामध्ये पूर्णा आजीच्या येण्यामुळे घरात सर्वत्र आनंद पसरला आहे. तर प्रियाचे खरे आई वडील सुभेदारांच्याच कुटुंबामध्ये चोरी करण्याचा प्लॅन बनवत आहे. तर दिवाळीच्या शुभमुहूर्तावर पूर्णा आजीने मुलगी आणि आई या दोघींमध्ये कॉम्पिटिशन ठेवलं होतं आणि यातच तन्वी आणि मैनावती या दोघींच्या वागण्यावरून अर्जुनला आता दाट संशय आला आहे. त्यामुळे त्याने मैनावती आणि sayali या दोघींची डी एन ए टेस्ट करण्याचं ठरवलं आहे. तर दुसरीकडे प्रिया देखील आपल्या आई वडिलांना घराच्या कसं बाहेर काढता येईल यावर प्लॅन बनवत आहे. त्यामुळे अश्विनला देखील आता प्रियाचा खरा चेहरा समजला आहे. तर अर्जुन मैनावती आणि सायलीची डी एन ए टेस्ट करण्यात यशस्वी ठरेल का? सुभेदार कुटुंबामध्ये सत्याचा उलगडा कशा पद्धतीने होईल हे बघण्यासाठी tharla tar mag ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.